आज या ठिकाणी लोणंद नगरीमध्ये सालाबादप्रमाणे आपण सर्वजण पावसाला न जुमानता या ठिकाणी उपस्थित आहात. बळीराजा फाउंडेशन आणि समस्त खंडाळा तालुका वारकरी संप्रदाय यांच्या वतीनं घेण्यात येणारा हा वारकरी संप्रदायाचा, वारकऱ्यांचा आणि आपल्या पंचक्रोशीतील दिंडींचा हा सन्मान सोहळा म्हणजेच पाऊले चालती पंढरीची वाट या कार्यक्रमाच्यासाठी यावर्षी आवर्जून उपस्थित असलेले आणि खरं म्हटलं तर ज्यांची ओळख सांगण्याची काही आवश्यकता नाही असे कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या सगळ्यांचे लाडके लोकनेते खासदार श्री निलेशजी लंके साहेब, त्याचबरोबर आज ज्यांचं कीर्तन होणार आहे त्या हरिभक्त परायण सौ रोहिणीताई परांजपे मॅडम आणि या कार्यक्रमासाठी साहेबांच्या सोबत उपस्थित असलेले त्यांचे सहकारी, विशेषतः या कार्यक्रमासाठी आज आवर्जून या पालखी सोहळ्याचे प्रमुख, त्याचबरोबर चोपदार या सर्वांची उपस्थिती या कार्यक्रमाला लाभलेली आहे. या कार्यक्रमाला विशेष करून सहकार्य असलेलं आपल्या पंचक्रोशीतील सर्वच वारकरी संप्रदायातील मंडळी आणि आपल्या भागातून अनेक दिंडी प्रस्थान करणार आहेत आणि या दिंडींच्यासाठी आपल्या सगळ्यांच्या वतीनं फूल नाही फुलाची पाकळी, एक छोटीशी मदत त्यांना हे विविध साहित्य वाटपाच्या माध्यमातून आपण करणार आहोत. याचा मुख्य हेतू हाच आहे की या सर्व विठुरायाची असेल, माऊलींची असेल, ही सेवा त्या माध्यमातून घडावी. कारण जीवाची सेवा म्हणजेच ब्रह्मसेवा असते, जीव सेवा म्हणजेच ब्रह्मसेवा आहे. आणि म्हणून आपल्यातील संतांनी सांगितल्याप्रमाणे माणसाची सेवा केली तर ती नक्कीच त्या परब्रह्म विठुरायापर्यंत पोहोचते, हेच आपल्याला संतांनी शिकवलेलं आहे. आणि त्याचं आचरण या छोट्याशा कार्यक्रमातून माऊलींच्याच कृपेनं आम्ही या ठिकाणी करीत आहोत.
त्याचबरोबर यावर्षी खरं म्हटलं तर पावसाचा कशा पद्धतीत आपल्याला साथ लाभेल याची कल्पना नव्हती, तरी देखील भजन स्पर्धांचं आयोजन यावेळेला करण्यात आलं आणि तीस संघांनी याच्यामध्ये सहभाग घेतला. लहान मुलांपासून महिला आणि अनेक जणांचा सहभाग साहेब या भजन स्पर्धांना आपल्याला लाभला. खरं म्हटलं तर या भजन स्पर्धांच्या माध्यमातून गावोगावी, त्याचबरोबर शहरी भागामध्ये नव्हे या देशाला या संतांची शिकवणीची खऱ्या अर्थानं गरज आहे. आणि हा देश विविधतेनं नटलेला हा देश, याच्यातच आपली एकता आहे. आणि या वेगवेगळ्या जाती धर्माची सर्व मंडळींनी एकत्र येऊन हा संप्रदाय उभा केलेला आहे आणि यामध्ये जाती धर्माला थारा नाही, हीच संतांची शिकवण आज गावागावापर्यंत पोहोचवण्याची आवश्यकता आहे. आणि ही खऱ्या अर्थानं या स्पर्धांच्या माध्यमातून ही एक जागरूकता या गावागावापर्यंत, ग्रामीण भागापर्यंत, शहरी भागापर्यंत पोहोचण्याचा हा छोटासा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे. खरं म्हटलं तर अनेकांना आम्हाला शेवटी वेळेअभावी या संघांचा समावेश करायचं थांबवावं लागलं. निश्चितपणे पुढच्या वर्षी अजून भव्य स्वरूपामध्ये या भजन स्पर्धा नक्कीच या ठिकाणी घेतल्या जातील. आणि या करण्यासाठी म्हणजे पुन्हा मी म्हणेन की ज्यांची ओळख करण्याची गरज नाही असे लोकनेते, कारण आपण पाहिलं की आता मागील पंधरवड्यामध्ये सर्वत्र पावसाने हाहाकार माजवला होता आणि त्या ठिकाणी एक खासदार फावडा घेऊन चिखलामध्ये उतरतो आणि आपल्या जनतेसाठी काम करतो, असा हा अवलिया आज आपल्यामध्ये आहे. आणि म्हणून बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले हीच आपल्याला सांगितलंय. आणि म्हणून अशा या खासदारांचं, लोकनेत्याचं आज आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन लाभतंय, हेच आपल्यासाठी एक भाग्याचं आहे असं मी समजतो. आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा त्यांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो.